नमस्कार मित्रांनो, बघा आता रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय गंभीर बातमी. बघा आता त्यांना जर हे त्यांनी हे काम तातडीने जर नाही केले तर त्यांना यांचा खूप परिणाम भोगावा लागेल. तर बघा, तर त्यांचा काय परिणाम, तर बघा त्यांनी जर ई-केवायसी केली नसेल तर त्यांना धान्यही मिळणार नाही आणि कशामुळे मिळणार नाही तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा, बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाहीतर तुमचे धान्य मिळण्यास शंका येईल. बघा आता बघा 27 केंद्र सरकारने नागरिकांसाठी अनेक योजना राबवण्यात आली आहे आणि या योजनामध्ये आता त्यांनी नागरिकांसाठी आर्थिक मदत मिळणे आणि केंद्र सरकारची राबवलेली अशी एक योजना म्हणजे रेशन कार्ड धारक योजना. बघा या योजनेतनी आता शिधापत्रिकासाठी कमीत कमी दरात रेशन दिले जात आहे. त्यामुळे आता देहदारांच्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आता शासकीय वैयक्तिक महाविद्यालयात व रुग्णालयामध्ये अधिष्ठा आणि जयप्रकाश रामचंद्र यांनी सांगितले आहे की शरीरशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर यांनी सांगितले, सदस्य डॉक्टर गोविंदा कांबळे आणि मनीषा कांबळे यांनी समाजाचे अतिक्रेशन दास जाधव यांनी सांगितले की यांना रुग्णांनी आता जास्तीत जास्त यांच्या आर्थिक मोलातनी सहभाग झालेले आहे. आता यामुळे त्यांना या योजनेच्या अंतर्गत सरकारने सामान्य नागरिकांना मदत करणे आणि गरीब कुटुंबातील नागरिकांच्या जीवनात आवश्यक वस्तू कमी दरात दिल्या जात आहे. आता कोट्यवधी लोकांच्या या योजनेचा लाभ होतो. या केंद्र सरकारने आता शिधापत्रिकासाठी मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली आहे. त्यामुळे ज्यांनी ही केवायसी केली नाही त्यांना आता राशन मिळणारच नाही. त्यामुळे आता शिधापत्रिकासाठी ही केवायसी मिळणे आवश्यकच आहे. ही केवायसीमुळे कोणाकडे बनावट रेशन कार्ड आहे यांचा खुलासा होतो आणि आपण आपल्या जवळच्या अन्न पुरवठा केंद्रात जाऊन ही केवायसी करू शकता किंवा आपण ऑनलाईन केवायसी करू शकता. बघा जर तुम्ही पुढचा हप्ता तुम्हाला जर पाहिजेत असेल, इथून तुमचं राशन जर तुम्हाला दर महिना जर भेटणार तुम्हाला पाहिजे तर तुम्हाला ई-केवायसी करणं अनिवार्यच आहे. बघा याच्यामुळे तुम्हाला आता 15 तारखेच्या आत जर तुम्ही हे काम तातडीने जर नाही केले ना तुम्हाला तर याचा फायदा मिळू शकणार नाही. तुम्ही हे लवकरात लवकर हे काम तातडीने करा आणि तुम्ही लवकरात लवकर केवायसी तर करूनच घ्या आणि ई-केवायसी करून घ्या. आणि बघा जर तुमच्या जवळ जर तुम्हाला धान्य मिळत नसेल तर तुम्ही तुमच्या केंद्रावर जाऊन तुम्ही त्यांची शंका करू शकता आणि तुम्हाला धान्यही मिळू शकतं. तर आपला व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्सत नक्की कळवा आणि व्हिडिओ जर चांगला वाटला तर आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा.